मिशन नवोदय अकॅडमीमध्ये खेकडा निघालेला आहे आणि मुलांनी तो खेकडा, मुलाला मुलं घाबरले, पण मिशन नवोदय अकॅडमीचे स- स्वप्नील सर यांनी तो खेकडा पकडा. दाखवा सर. हां सर, आता बघा, दाखवा सर.
आहे.
सर, आता तुम्हाला एक प्रश्न की नेमका खेकडा तुम्ही कसा पकडता, काय करता?
काय नांगे धरतो.
नांगी कुठे आहे?
चावायले ना ते नांगे.
चावायला?
हम्म.
अच्छा, ही नांगी आहे का?
चावते असं.
अच्छा, एक मिनिट. आणि मग खेकडा पकडण्याचं प्रशिक्षण तुम्ही कुठे घेतलं?
गावाकडे.
गावाकडे केव्हा? लहानपणी काय करायचे तुम्ही?
हा, लहानपणी.
खाली पडेल सर ते.
ए
काड्या पडतात तिथे.
सर, तुम्ही खातेत ना?
ए
नाही रे, छी.
ए
चला चला चला.
आणि सर मग ते हे पहा, मिशन नवोदय अकॅडमीची पूर्वा.
मी एक आहे.
हा, हे एक आहे. ए मुलं दुपारच्या सुट्टीमध्ये मुलं खेकड्याचा आनंद घेताना. चला, हा तुझं काय नाव बाळा? तुला कसं वाटलं खेकडा पाहून? छान वाटलं, ठीक आहे, चला. ओके, ही काय शुभ्रा, तुला कसं वाटलं? पहिले भीती वाटली ना तुला, पण सरांनी पकडलं, आता काय वाटलं? चला, आणखीनही मुलं खेकड्याचं तिथं
गोंधळ घालायले. गोंधळ घालायले.
गोंधळ घालताना. ए सर का बाजूला.
सर यांना धरला.
तर आता हा नवीन विद्यार्थी आणि आपण पाहू शकतो इथं ब्रेकिंग न्यूज, इयत्ता चौथीचा विद्यार्थी. हे नाव
आप देख सकते हैं.
तुझं नाव काय सांग?
नाव काय तुझं?
रितेश गोपाल जाधव.
रितेश, तुला खेकडा पकडण्याचं कसं लक्षात आलं?
मला पण येतो सर.
हा, पप्पा पकडत होते म्हणून मुलाला कळलं. अतिशय सुंदर इथं ब्रेकिंग न्यूज. ओके, धन्यवाद.